दर्शको नमस्कार. आमच्यासोबत आहेत प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, माजी खासदार, त्याचप्रमाणे प्रदेश उपाध्यक्ष आणि या परभणी अं, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे निरीक्षक सचिन च- नाईक सर, त्याचप्रमाणे अं, सोनपेठचे सौदागर माजी नगराध्यक्ष, तेही आमच्यासोबत आहेत. अं, नाईक साहेब, सर्वप्रथम मी आपलं J N C city न्यूजमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
सर्वप्रथम तर आमच्या वतीनं आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं या महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालाबद्दल तुमचे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
खरं म्हणजे राज्यामध्ये एवढी मोठी भाजपाची लाट असताना आणि कुठेतरी विरोधी पक्ष हताश झालेला होता की आपलं काहीच चालू शकत नाही, तिथे एक पायनियर म्हणून परभणीची महापालिकेचा निकाल बघितला जातोय आणि संपूर्ण राज्यातच नाही तर देशामध्ये सुद्धा या परभणीच्या निकालामुळे चर्चा होती. आता परभणीच्या महापौर पदाच्या बाबतीमध्ये नेमकं काय गणित असणार आहे?
या संदर्भात माननीय प्रांताध्यक्षांनी कॉर्डिनेशन कमिटी काँग्रेस पक्षाची गठीत केली आहे. ही कॉर्डिनेशन कमिटी आमचा जो मित्र पक्ष आहे उबाठा यांच्याबरोबर चर्चा करेल आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये या गोष्टी निश्चित होतील.
आता आपण बघतोय की ठाणे महापालिका आणि मुंबई महापालिका या दोन्ही ठिकाणी कॉन्ट्रडिक्टरी आहे. कॉन्ट्रडिक्टरी म्हणजे असं की ठाण्यामध्ये शिंदे सेनेचं बहुमत आहे आणि मुंबईमध्ये भाजपाचं सर्वात मोठा पक्ष आहे. असं असताना मुंबईच्या महापौर पदावर शिवसेना शिंदे गट हा महापौर पदासाठी क्लेम करतोय, तर ठाण्याच्या महापालिकेमध्ये शिंदे सेनेचं बहुमत असताना देखील तिथे भाजप महापौरावर क्लेम करते. तसं इथे काय होऊ शकेल का? शिवसेनेचे उबाठाचे नगरसेवक पंचवीस आहेत, तुमचे बारा आहेत, तुमच्याकडून क्लेम येऊ शकतो का महापौरसाठी?
आता हे स्थानिक आमच्या नेतृत्वाचा विषय आहे. आता ही कॉर्डिनेशन कमिटी त्या समन्वयाने त्याच्यावरती चर्चा करेल आणि त्या चर्चेअंतीच निर्णय होईल. स्वाभाविक काही गोष्टी असतात, प्रत्येक पक्षाला वाटत असते की आपल्याला महत्वाची जबाबदारी मिळाली पाहिजे आणि तो प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे. आणि काही आमचं प्रीपोल अलायन्समध्ये काही असं काही डिस्कशन नव्हतं की काय भविष्यात होणार आहे. फक्त आमचा अँगल एवढाच होता की आज ज्या काही ज्या ज्या घटना विरोधी ज्या भावनेने राजकारण चाललेलं आहे, कुठं ना कुठं ते थांबलं पाहिजे, एक सेक्युलर विचाराचं एक फ्रंट निर्माण झालं पाहिजे.
धन्यवाद, आपण आमच्याशी बातचीत केली. येणाऱ्या निवडणुकीसाठी आमच्या वतीनं, आमच्या दर्शकांच्या वतीनं आपणास खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.